नमस्कार, मी सौ शरयू कपिलराव पामपट्टीवार, यवतमाळ जिल्हा दिग्रस येथून मनस्पर्शी साहित्य समूह आयोजित एक पान कवितेचे या कवितेचे अभिवाचन आणि रसग्रहण उपक्रमाअंतर्गत कवी बा भ बोरकरांची चार माडांचा संसार ही कविता आपल्यासमोर सादर करीत आहे आणि या कवितेचं रसग्रहण देखील. सर्वप्रथम कवी बा भ बोरकर यांची ही सुप्रसिद्ध कविता आपण ऐकूया. चार माडांचा संसार आहे माझ्या शेजाराला, चार माडांचा संसार आहे माझ्या शेजाराला, जातो राजवरखी सूर्य त्यांच्या आडून अस्ताला. झावळांच्या झळाळीने खिळे दिपुनिया दिली, खिळे दिपुनिया दिठी, जाती सोनियाचे नाग त्यांना घालून या मिठी, जाती सोनियाचे नाग त्यांना घालून या मिठी. आणि तिन्ही सांजातून काळोखाला येतो पूर, आणि तिन्ही सांजातून काळोखाला येतो पूर, हे माड काजळून होती चिंतनात चूर. कधी येता वेडा चांद ओल्या हाते गोंजारीत, कधी येता वेडा चांद ओल्या हाते गोंजारीत, स्तंभ होऊन पोऱ्यांचे थेंब राहती गाळीत. तेच पण पहाटेला कधी जोगीचे भगवे, तेच पण पहाटेला कधी जोगीचे भगवे, किंवा राख फासलेले जैन साधूच नागवे. काय जोगवा मागती मला अजून कळेना, काय जोगवा मागती मला अजून कळेना, दृष्टी लागली त्यावर मुळी ढळेना खळेना, दृष्टी लागली त्यावर मुळी ढळेना खळेना. वा, किती सुंदर वर्णन केलेलं आहे. तिन्ही सांजेच्या वेळी घराच्या समोर असणाऱ्या माडांवर तिन्ही सांजेच्या वेळेचा कसा परिणाम झाला, त्यातून दिसणारं ते सौंदर्य कवी आपल्या वेगवेगळ्या रूपकातून वर्णन करीत आहे. सर्वत्र लाल, केशरी, पिवळ्या रंगांचे पडलेले सडे आणि त्यावरून उमटणाऱ्या छटांमुळे घरासमोरचा माड हा कसा दिसतोय याला आपल्या कल्पनेत गुंफून कवीने सुंदर अशी कविता रचलेली आहे. कवी काय म्हणतात की तिन्ही सांजेच्या वेळेला सर्वत्र अंधार होतो, सर्वत्र काळोखाला पूर येतो आणि अशा वेळी कवीच्या घराजवळील माळ घर कवीच्या घराजवळील माड हे काजळून गेले आहेत असे कवीला वाटते.
किती सुंदर उपमा वापरली आहे की सर्वत्र काळोखाला पूर येतो आणि या पुरामध्ये, या काळोखामुळे जे घराजवळचे माड आहेत ते पूर्ण त्या काजळीने काजळून गेले आहेत असे कवीला वाटते. अशा वेळी हे माड कोणत्या तरी चिंतनात मग्न आहेत की काय असे कवी कल्पना करत आहे. पहाटेच्या वेळी त्या माडावर प्रकाश पडतो आणि ते जणू भगवे वस्त्र धारण केलेले जोगीच आहेत की काय असे कवीला वाटत आहे. तर कधी कधी कवीला असा भास होतो की संपूर्ण अंगाला राख फासलेले ते जणू नग्न जैन साधू तर नाहीत ना. किती सुंदर अशी उपमा कवीने इथे दिलेली आहे. सकाळच्या सकाळच्या वेळी सूर्यकिरणे तेजस्वी असतात आणि प्रकाशमय वातावरण असतं, त्यामुळे तेव्हा असं वाटतं की ह्या माडांनी जणू काही भगवे वस्त्र घातलेले आहेत आणि कधी कधी जैन साधूंनी संपूर्ण अंगाला राख फासलेली आहे आणि अशा स्थितीत असलेले हे जैन साधू आहेत की काय असं कवीला वाटतं. घराशेजारी असलेल्या माडांकडे पाहताना कवीला वेगवेगळे भास होतात. कवी वेगवेगळ्या कल्पना करू लागतो. सूर्यास्ताच्या वेळी त्यावर पडणारा प्रकाश म्हणजे जणू सोन्याचे नागच असे कवीला वाटतं. कवी म्हणतात की जणू सोन्याचे नागच त्याला विळखा घालून बसलेले आहेत की काय. तर तिन्ही सांजेच्या वेळेला कवीला असे वाटते की माड कसल्या तरी चिंतेत चूर झालेले आहे. कधी कधी ते माड जोगवा मागणारे जैन साधू आहेत, तर कधी कधी हे माड म्हणजे जोगवा मागत असलेले सा जैन साधू आहेत की काय असंही त्याला वाटतं आणि हे कोडं मात्र कवीला उलगडत नाही. मनस्थितीत अशा प्रकारची मनस्थिती कवीच्या मनामध्ये माडाला बघून निर्माण झालेली आहे. अशा मनस्थितीमध्ये कवीची त्यांच्यावर जी दृष्टी खिळलेली आहे ती दृष्टी मात्र निढळ झालेली आहे, ती दृष्टी मात्र त्यावरून ढळत नाही आहे. वारंवार कवीला त्या माडाकडे बघून मनाचं त्या माडाचं सौंदर्य वर्णन करावंसं वाटत होतं आणि अशी ही सुंदर अशी वर्णनात्मक कविता कवी बा भ बोरकर यांनी लिहिलेली आहे. आपल्याला हे रसग्रहण आणि कविता आवडली असेल तर आपण या व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.